पर्यटकांचं आकर्षण असलेलं लोणावळ्यातील भुशी धरण आता ओव्हरफ्लो झालंय. गेल्या तीन दिवसांपासून धरण क्षेत्रात पावसाचा जोर दिसतो आहे आणि त्यामुळे भुशी धरणाच्या सांडव्यावरनं आता पाणी वाहू लागलेलं आहे. लोणावळा हा कायमच पर्यटकांच्या आवडीचा पिकनिक स्पॉट आहे, पर्यटन स्थळ आहे आणि इथं कायमच पर्यटकांची गर्दी असते. त्यातच भुशी डॅमवर जाण्यासाठी सुद्धा पर्यटक कायमच उत्सुक असतात. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तर भुशी धरण क्षेत्रामध्ये पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळत असते आणि गेल्या तीन दिवसांपासून या सगळ्या लोणावळा परिसरामध्ये पावसाचा जोर आहे, त्यामुळे इथलं पाणी आता सांडव्यावरनं वाहू लागलेलं आहे आणि पर्यटकांची देखील मोठी गर्दी झालेली आहे. आणि या संदर्भातली पुढची एक मोठी बातमी आपण पाहणार आहोत, ती म्हणजे भुशी डॅम परिसरामध्ये वर्षाविहारासाठी गेलेल्या एकाच कुटुंबातले पाच जण वाहून गेल्याची बातमी आहे. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील वॉटरफॉल इथनं हे अन्सारी कुटुंब वाहून गेलंय. रेल्वेचा वॉटरफॉल म्हणून याला ओळखलं जातं. हे पाणी भुशी धरणामध्ये येतं. या सगळ्या परिसरामध्ये पाच जणांचं शोधकार्य सुरू आहे. पाच जणांमध्ये लहान मुलं आणि महिलांचा देखील समावेश आहे. अधिक अपडेट या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. नाजिम मुल्ला आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. नाजिम, शोधकार्य नेमकं कुठपर्यंत आलंय?
शोधकार्य गेल्या तासाभरापासून या ठिकाणी सुरू आहे. खरं तर काही वेळापूर्वीच एक आनंदाची बातमी इथूनच आली होती की भुशी धरण हे ओव्हरफ्लो झालं, जे पर्यटकांचं आकर्षणाचं केंद्र असतं. मात्र त्याच परिसरातून ही दुःखाची बातमी आलेली आहे, कारण भुशी धरणात ज्या वॉटरफॉल मधून पाणी येतं त्याला रेल्वे वॉटरफॉल असं म्हटलं जातं. त्या वॉटरफॉल परिसरातच हे अन्सारी कुटुंब या ठिकाणी वर्षाविहारासाठी गेलं होतं. मात्र त्यांना तिथला काही अंदाज आला नाही आणि ते त्या वॉटरफॉल मधून वाहून गेल्याचं बोललं जातंय आणि त्या अनुषंगाने आता लोणावळा पोलीस आणि बचाव पथकाकडून त्यांचं शोधकार्य गेल्या तासाभरापासून सुरू आहे. यात लहान मुलांचा आणि महिलांचा देखील समावेश असल्याचं बोललं जातंय. आणि आता जितकं आपण आनंद घेण्याचा प्रयत्न या वर्षाविहाराचा करू शक करतो तितकंच ते धोकादायक ठरतं, हे आता पुन्हा एकदा या अनुषंगाने अधोरेखित झालेलं आहे. त्यामुळे ABP Majha या सगळ्या प्रेक्षकांना किंवा पर्यटकांना आवाहन करतंय की वर्षाविहाराचा आनंद घेताना आपण खबरदारी घ्या, काळजी घ्या, कारण अशा प्रकारच्या घटना, दुर्घटना वेळोवेळी या ठिकाणी घडत आलेल्या आहेत.
ठीक आहे नाजिम, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल आणि या संदर्भातले अपडेट सातत्यानं आपण जाणून घेणारच आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.